नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत cup cake, ज्यामध्ये आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर कशाचाच वापर करणार नाहीत. एकदम घरच्या सामानात आपण हा केक बनवून तयार करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूयात. येथे आपण एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला येथे वन फोर्थ कप तेल टाकून घ्यायचं आहे आणि साखर तेल या दोन्हींना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स झाले की आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण ज्या प्रमाणात आपण cup cake बनवणार आहोत त्या प्रमाणात तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता येथे आपण एक कप दूध टाकून घ्यायचं आहे आणि या साखरेला व्यवस्थित दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं फेटल्यामुळे काय होतं, एकतर तेलामुळे थोडीशी क्रीमीनेस आपल्या त्या दुधाला येऊन जाते आणि साखरेमुळे तर गोडपणा येतोच. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जर असेल कोको पावडर तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि जर जसा चॉकलेटी कलर हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये कॉफीचा वापर करू शकता. साधारण अर्धा चमचा कॉफी तुम्ही त्यामध्ये टाका, व्यवस्थित होऊन जाईल. आता या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक वाटी मैदा मी इथे घेतलेला आहे. या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकही लम्समध्ये राहू द्यायचे नाही, व्यवस्थित आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता हा मैदा हा आपल्याला एकदम नाही टाकायचा, थोडा थोडा करत मैदा टाकायचा आहे, ज्यामुळे आपल्या पिठामध्ये या गाठी होणार नाहीत. यासाठी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकाच रोटेशनमध्ये आपल्याला त्याला फिरवत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने आपले हे बॅटर बनून तयार आहे. तर आता मंडळी यामध्ये थोडंसं दूध आणखीन लागेल, साधारण पाव कप दूध आपल्याला यासाठी लागलेलं आहे, ते टाकून घेऊयात, कारण त्याचं बॅटर हे व्यवस्थित तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तसं राहावं. आणि आता चला यामध्ये आपल्याला एक इनोची पुडी टाकून घ्यायची आहे. तर मंडळी येथे आपण बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर न करता अशा पद्धतीने केक बनवलेला आहे आणि मस्तपैकी आपलं बॅटरही फुलायला सुरुवात झालेली आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपल्या कप केकची तयारी सुरुवात करूयात. आता हे व्यवस्थित फुगलेलं आहे, याला साईडला ठेवून देऊयात. तर इथे आपण कप घेतलेले आहेत, त्यांना तुमच्या आवडीनुसार तेल लावा किंवा तूप लावा, बटर लावा, लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. अर्धे अर्धे कप आपल्याला भरायचं आहे, कारण फुगल्यानंतर ते आणखीन वर येतात यासाठी. तर आता या सगळ्यांना आपल्याला इडलीच्या पात्रामध्ये लावतोय, कारण ते व्यवस्थित सगळे फुगले जातील यासाठी. इडलीच्या पात्राच्या खालच्या बाजूला आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वर हे कप आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. साधारण वीस ते पंचवीस मिनिटे आपल्याला मीडियम फ्लेमवर त्याला मस्तपैकी वाफवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता एक पंचवीस मिनिटानंतर मस्तपैकी हे बनवून तयार झालेले आहेत, फुगलेले आहेत. तर थोडंसं थंड होण्यासाठी आपण तसंच ठेवूयात. एक बघू शकता टूथपिकही व्यवस्थित क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक आतल्या बाजूने कच्चा राहिलेला नाही. सो आता त्यावर मी चॉकलेट, कॅडबरी चॉकलेट हे मेल्ट करून लावलेलं आहे. नसेल तर नो प्रॉब्लेम, तसाही खाऊ शकता, तसाही खूप छान लागतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.